पवार साहेब, माननीय मणियार साहेब, ज्यांच्या आमंत्रणाला मान ठेवून आपण इथे आले आहेत असे श्री लक्ष्मीकांत खाबिया, बंडूभाऊ, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर मला 3च मिनटं दिली आहेत आणि मी राजकारणात आहे, तर 3 मिनिटात कसं बोलायचं हा एक मोठा प्रश्न आहे, कारण का आम्हाला माईक एकदा समोर आला की तो सोडवत नाही हो. त्यामुळे हा एक मोठा प्रोफेशनल हॅझर्ड झालेला आहे आमचा. आणि आपण बोलताना म्हणलं की मी एक सर्वसामान्य कम्पेअरिंग करणार आहे. माझं एकच म्हणणं सगळ्यांनाच असतं, कोणीही या जगामध्ये सर्वसामान्य नसतं. प्रत्येकामध्ये काहीतरी एक वेगळा गुण असतो, तो दुसऱ्या कुणामध्ये नसतो. त्यामुळे तुम्ही जे करू शकता ते मी करू शकत नाही. त्याच्यामुळे असं कधीच म्हणू नका की सर्वसामान्य मी आहे. आणि ते पण विठू माऊली माझी. मला असं वाटतं वारी, मी दरवर्षी गेले 18 वर्ष वारीमध्ये जाते. आदरणीय पवारसाहेब अनेक वेळा म्हणतात की हौशे नवशे गवशे जातात, त्याच्यापैकी मी एक आहे, मी 2च दिवस वारी चालते, मी काय पूर्ण वारी चालत नाही. पण एक वेगळा अनुभव असतो तो, कारण बारामती लोकसभा मतदारसंघात दोन्ही पालख्या येतात. एक हवेलीला स्वागत करतो आम्ही पुरंदरला आणि दुसऱ्याचं दौंड तालुक्यात येते तेव्हा, आणि दोन्ही स्वागत एका म्हणजे एक दिवस आगे पिछे असतात. आणि हे करत असताना तो पूर्ण दिवेघाट चढण्याचा जो आनंद असतो आणि समता तिथे येते. माऊली माऊली म्हणत कोणीही पुढे मागे जात नाही आणि अतिशय विठ्ठलावर प्रेम करत, त्याचा फक्त त्याची आठवण करत, हे सगळे ज्या पद्धतीने एक श्रद्धा आणि भक्तीचं एक अप्रतिम दृश्य म्हणजे दिवेघाटातलं आहे. हा देश हा भक्ती आणि शक्तीने चालतो. आणि श्रीराम भाऊ मगाशी म्हणाले की त्यांची आणि माझी श्रद्धेवर चर्चा चालली होती. श्रद्धा ही असलीच पाहिजे, पण अंधश्रद्धा नसता कामा नये. आणि मला असं वाटतं गेल्या 700 वर्षापूर्वी विठ्ठल यांना केंद्रबिंदू ठेवून आपल्या सगळ्या संतांच्या या भूमीमध्ये अंधश्रद्धा जर पहिल्यांदा कोणी खोडून काढली असेल तर ती आपल्या संतांनी काढलेली आहे. त्याच्यामुळे मला आनंद वाटतोय की आज लक्ष्मीकांत खाबिया आणि त्यांची संपूर्ण टीम ही नवीन पिढीला सोप्या शब्दामध्ये आपल्या संतांची ही जी भूमी आहे त्याची एक वेगळी ओळख तंत्रज्ञानाचा वापर करून करते. त्यांनी ज्या पद्धतीने त्या सगळ्या फिल्म्स बनवलेल्या आहेत आणि त्याच्यातून नवीन पिढीला, कारण मला कधी कधी कौतुक वाटतं, कारण नवीन पिढी एवढी सायंटिफिक टेम्परवाली असते आणि ह्याच्यामध्ये मी आवर्जून या देशाचे पहिले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरूंचा उल्लेख करीन. पहिल्यांदा या देशात श्रद्धा ही असलीच पाहिजे, पण त्याच्याबरोबर तंत्रज्ञानाची जोड असली पाहिजे. जे हा देशाचा विकास भक्ती, शक्ती आणि सायंटिफिक टेम्पर म्हणजे विज्ञानाचा उपयोग करूनच हा देश पुढे जाऊ शकतो, ही जी भावना आहे ही पंडित जवाहरलाल नेहरूंनी पहिल्यांदा देशाला दाखवली आणि तेच काम आपण आज सगळे मिळून पुढे करतोय. आणि त्याची एक संस्कृती ही म्हणजे एक वारीचं एक अप्रतिम उदाहरण आहे आणि ती ठेवून तुम्ही आज भक्ती आणि शक्तीबद्दल या व्यासपीठावरून एक वेगळा अनुभव आपल्या सगळ्या या अभंगातून होतोय आणि एक नवीन नवीन पिढी हे सगळं करते, ही माझ्यासाठी खूप समाधानाची गोष्ट आहे. कारण का मी लहानाची मोठी होत होते तेव्हा नाटक, सिनेमा या गोष्टी आमचे आईवडील आम्हाला घेऊन जायचे. आजकाल ती पिढी बदलली आहे. आम्ही थिएटरमध्ये असेच आईच्या कडेवर बसून ही अभंग गायली आहेत. आजची मुलं ह्या शोजला जात नाहीत, ते शॉपिंग मॉलमध्ये जातात. त्यामुळे त्या नात्यामध्ये, आईवडिलांच्या आणि मुलांच्या नात्यामध्ये हे जे एक वेगळे संस्कार होते, किंवा मराठी भाषेचा जो तुम्ही उल्लेख केला, जे मराठी भाषेला अभिजात ही भाषेचा दर्जा हा मिळावा जी तुमची मागणी आहे. आणि श्रीरामभाऊ तुम्ही म्हणाला की तो अभिजात जेव्हा त्याचा दर्जा मिळाला पाहिजे त्याला राजकीय मतभेद बाजूला ठेवावे. मला तुम्हाला अतिशय प्रांजळपणे सांगायचं आहे की आमच्यात कुणाच्या त्या बाबतीत मतभेद नाही आहेत. संसदेमध्ये अनेक वेळा ह्याची चर्चा, मागणी अनेक वर्ष महाराष्ट्रातले 48 खासदार एकत्र मिळून करतात. त्यामुळे अर्थातच आम्ही सगळे अनेक गोष्टी अशा आहेत, म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की संसद म्हणजे आम्ही भांडतच बसतो. आम्ही नाही हो एवढे भांडत. कधीतरी तुम्ही लोकसभा चॅनल पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की या देशामध्ये दोन्ही बाजूनी, फक्त आमच्याच असं नाही पण त्याही बाजूनी अनेक असे लोक आहेत की जे चांगला युक्तिवाद करतात आणि एक चांगली चर्चा या देशामध्ये पुढे जाण्यासाठी होत असते. त्याचबरोबर आपण आमच्या एकीबद्दल तर भाषेबद्दल आम्ही सातत्य ठेवतोय. आणि त्यानंतर सर आपण आपल्या भाषणामध्ये असं म्हणला की मराठी भाषेबद्दल आपण सगळ्यांनी शिक्षणामध्ये किंवा लायब्ररीजमध्ये जो निधी सरकारने आहे त्याच्यात वाढ दिली पाहिजे. पटकन मागून घ्या, कारण का सरकार अच्छे मूड में आहे. ते आज कुणालाच नाही म्हणत नाहीये सरकार आणि पुढचे 2 महिने म्हणणार नाहीत. नंतर काय करायचं ते आम्ही ऑक्टोबरमध्ये येऊन करूच. त्यामुळे त्याबद्दल तुम्ही काही काळजी करू नये. पण हे वाचनालय हे त्या गावामधले एक प्रतिष्ठेची जागा ही आपली जबाबदारी आहे करणं आणि ह्याच्यासाठी आम्ही सगळेच अनेक वर्ष काम करतोय, पण त्याचा एक पुढचा टप्पा गाठायची गरज आहे. पण मी एक छोटासा आपल्याला एक विनंती करीन की मराठी भाषेबद्दल सार्थ अभिमान आपल्याला आहे, ती आपली आई आहे आणि बाकीच्या भाषाही आपल्या मावशी आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांवरच प्रेम केलं पाहिजे ह्या नवीन जगामध्ये. पण मातृभाषा ही प्रत्येक घरातही झाली पाहिजे. त्याच्यामुळे जेव्हा आपण बोलतो, माझे आई वडील आणि मी इंग्रजी मराठीतच घरात बोलतो, पण आमच्याही घरामध्ये दुसरी पिढी आहे, तिसरी पिढी आहे जी आज इंग्रजीमध्ये बोलते, कारण का ते इंग्रजी शाळेत जातात.
त्यामुळे आपण सगळ्यांनी महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा जगवण्यासाठी एक मोठं सामाजिक अभियान सरकार मला वाटतं उद्यापासून काहीतरी करतंय, मराठी वाचन वगैरे, गोडी बिडी असे बरेच कार्यक्रम रोजच ऐकायला मिळतात. आज सकाळी कळलं की प्रत्येक गावामध्ये मराठी भाषेसाठी काहीतरी मोठा उपक्रम सरकारही करते उद्यापासून. पण मला वाटतं अनेक असे संस्था आहेत, अनेक संस्था आहेत ज्या मराठी भाषेक आणि मराठी वाचनासाठी त्याची गोडी ही वाढली पाहिजे आणि ह्याची सुरुवात आपल्यापासून सुरू झाली पाहिजे. म्हणजे परवा मी गंमतमधून, म्हणजे मी टीव्हीवाल्यांचीही माझा अनेक वेळा चर्चा होते की बातम्या आणि वर्तमानपत्र हे आमच्या आईवडिलांनी आग्रह करून 7च्या बातम्या आणि सकाळचं वर्तमानपत्र हे का मला वाचायला शिकवलं, कारण का भाषेवर प्रभुत्व आणण्यासाठी सगळ्यात चांगलं माध्यम म्हणजे वर्तमानपत्र आणि बातम्या. आणि त्या काळात काही इतके चॅनल्स नव्हते आणि आजकाल अनेक चॅनल्सवर असे असे शब्द ऐकू येतात जे एरवी आम्ही फारशी कधी वापरत नाही. त्यामुळे भाषेबद्दल मला असं वाटतं एक समाज म्हणून ह्याची चर्चा मीडियाच्या माध्यमातूनही झाली पाहिजे, आमच्याकडूनही झाली पाहिजे आणि आपण सगळे मिळून मराठी भाषेची आन बान आणि शान ही कशी परत येईल, कारण का चायनाने एक खूप मोठा उपक्रम त्यांच्या मातृभाषेसाठी केला आणि अनेक वेळा आपल्याकडून जे लोक तिकडे जातात शिकायला किंवा काही कामानिमित्त, तिथला व्यक्ती इंग्रजी बोलत नाही, तो मॅन्डरिनच बोलतो आणि मॅन्डरिन ट्रान्सलेशनसाठी एक नवीन खूप मोठी संधी आपल्या मुलांना झालेली आहे. त्यामुळे भाषेबद्दल न्यूनगंड कुठलाही न ठेवता, एखादी बाहेरची भाषा आली नाही तर त्याच्यात काही कमीपणा नसतो किंवा बाहेरचा माणूस येऊन मराठीत जेव्हा नमस्ते म्हणतो तेव्हा आपल्याला किती आनंद होतो, तुम्ही टाळ्या वाजवता, पण आपल्यातलं इंग्रजी भाषा उच्चारताना चूक झाली तर पटकन आपण म्हणतो अरे याला इंग्रजी पण येत नाही नीट. मला वाटतं ही जी आपल्या मनातले घालमेल आहेत त्याच्यातून आपण बाहेर पडलं पाहिजे आणि मराठी भाषेसाठी जे काही करावं लागेल ते ही सगळी लक्ष्मीकांत खाबी यांची टीम संपूर्ण महाराष्ट्रात जे करते त्याला फूल ना फुलाची पाकळी आमच्या सगळ्यांची जी काही मदत आम्ही करू शकू ती आम्ही नक्की करू. आज विठू माऊली माझा ह्याला 25 वर्ष होत आहेत. आषाढी एकादशी ही आपल्या सगळ्यांसाठी, मी एक पांडुरंगाची भक्त आहे आणि भक्ती आणि शक्ती आणि त्यातला साधेपणा, कारण का पांडुरंग हा एकच देव आहे. सो कधी म्हणत नाही मला पंढरपूरला भेटायला या, हा एकच देव आहे जो नेहमी म्हणतो की तुम्ही चांगलं काम करत राहा, मी तुम्हाला दर्शन द्यायला येईन. त्याच्यामुळे ही जी भावना आहे आणि हे सगळे वारकरी हे आज दर्शनाला जात नाहीत, ते कळसाला दर्शन करून परत येतात. त्याच्यामुळे ही जी महाराष्ट्राची संस्कृती आहे ही जपण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत आणि लक्ष्मीकांत खाबी आणि त्यांची सगळी ही टीम जे काम करते त्यांचं मी मनापासून आभार मानते, कौतुक करते. पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. रामकृष्ण हरी.
क्या बात है.